कारलं करायचंय, लागली बारीक करून त्याला खोबरं, कोथमीर, लसूण, आलं. वीस म्हणलं वर जरा चांगलं करावं कारलं. झालं का नाही का पाणी लागतंय?
अहो पाणी ओतावं लागतंय थोडं. तर काय वरची वर करायला लागतं.
कारलं खाल्लं, कारलं खाल्लं म्हणजे पित्त जळतं म्हणते.
म्हणते ती नव जळतच कारलं कडू असतंय.
आणि म्हणून करायला लागली या तर ती बघा की बारीक होईना लवकर. जरा वेगळ्या पद्धतीत उसं करावं म्हणलं. आमच्याकडं कोण कोण इसरू टाकून पण करते ती कांदा कांदा
करते कांदा लसूण मटकीला पण काय काय जण वापरते.
मटकी जरा काय नाही पण कांदा घालून छान लागतंय.
ते असं नसते, ती गोल चकल्या करते.
ती गोल चकली आणि बारकी कारली असली की ती गोल चकल्या करते.
ते आपण शिजवून घ्या, गोल शिजवून
आपल्यात कारली आणली ती ह्या टिपीस टिप्या मोठी लाट, त्याचं कधी गोल पाडायच्या चकल्या आणि त्यात बी निघलं मुलकाचं सगळं बी म्या काढलं त्यात, नुसतं वरच हे ठेवलंय.
ते शिजवून घ्यावं लागतं. निभार असते.
हा कारलं तर कडू वास मारते बरं का.
मिठा पाण्यात शिजवून नाही.
ही मला लागली शिकवायला, मिठाच्या पाण्यात शिकव, मी शिकवते हिला आणि आज ही मला शिकवायला लागली.
आव तिने आव कुठं तर, आव मी कुठं तर ऐकलंय, कुठं तर
कसं आहे बघितलं का कुठं तर, म्हणजे मी सांगितलंय तुला,
बघितलंय केलेलं म्हणून म्हणते या.
म्हणजे कसं झालं माहित आहे, बारकं लागलं मोठ्याला शिकवायला, कसं करायचं मग आता सांगितलं काय शिकवलं काय एकच झालं.
शिकवते का? मी नुसतं म्हणलं मिठा सांगण्याला पण शिकवलं म्हणते ते काय काय अशा गोष्टी आहेत त्या सांगावं लागते त्या
हा ती अशी आडवं लावते, सारखं आडवं असतंय बघा सारखं
मित्रांना आणि मैत्रिणींना पण सांगावं. मी सांगितलं म्हणून काय त्यांना आडवं लागलं का? सांगा बरं कमेंट मध्ये. सांगू नाही का बारक्याने पण मोठ्यांना असं काय असतं काय?
सांगायचं. आता म्हणजे काय झालं माहितीये का, जर एखादी म्हणजे गोष्ट तिला येत नसली तर आपण विचारायचं, तिने विचारते आपण सांगायचं आणि ती ध्यानात ठेवणार. आणि परत आपलं एखाद्या परला ध्यानात नसलं की तस करू नका, तस करावं लागतंय, म्हणजे हे आपल्याकडंच शब्द घेणार आणि रिटर्न आपल्याला शिकवणार. मग तुम्ही सांगा हिला काय बोलू मी?
मग मग तुमच्या तोंडात आले ना.
हिनं लय उन्हाळा खाल्ल्या का मी लय उन्हाळा खाल्ल्या तर
ऐका तुम्हीच काय म्हणलं आता, मी सांगितलेलं तीच मला सांगते. मग मी सांगितलं झालं, आडवं लागलं नाही झालं.
आडवं लावलं का
अरे देवा जरा
सांगायचं धाकटी तेवढी कामचोर असते ती बा, काम करायला नको अजून, तिला चालतंय ती चुर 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 चुर, त्याला औषध कुठंच नाही, अख्ख्या दुनियात औषध नाही त्याला.
हा बर
हाय का औषध? खरंच नसतं हाय का औषध?
नाही बोलण्याला औषध नाही.
सगळ्याला औषध आहे, मनाला आणि बोलण्याला औषध आहे का?
हा नाही
मग विचार करून बोलायचं.
बघा सांगितलं तरी विचारच करायला अजून. होय
अगं असं टाकी थोडं असं बोलायचं नाही की एखाद्याचं मन दुखल, त्या ह्याला पण ठेवू.
हे कधी बनवायचं हे टाकायचं नाही टाक त्याला तर ठेवते.
काय काय वापरलंय ताई ह्यात?
त्यात काय धना कांदा ती भाजून घेतले बरं आपण आधी मी
टमाटर, धना भाजून घेतलेलं दिसलं मला त्याला एक.
भाजून घेतलं. एवढं जरा हलव मी म्हणतो
मग मी चेचलं असतं की हलवलं असतं तर
करपाय लागले हलव की विसा लसूण चेचून घेते जरा हातनं, म्हणजे जरा वास येतोय का नाही त्यात टाकलाय त्यात पण मी पण अजून विसा कोथिंबीर आणि लसूण टाकावं म्हणलं, कारण की जेवढा लसूण जिरं असेल तेवढं चव देत, म्हणून शिना कोथिंबीर लसूण आलं ह्यात जरा चेचून टाकते.
आता तुम्ही एवढं मटेरियल टाकताय म्हणल्यावर कारलं काय लय टेस्टीच होणार आहे.
टेस्टी म्हणजे एकतर तोंडानं काय खाय नाही, काय म्हणते ते नाही तसं दाडनं दाडनं.
लयच भारी चवदार. तोंडान दाडन, आता तोंडान म्हणलं तोंडात तर घास जाणार आहे, दाडान चाव यायचा ना.
अगं पण चाव तोंडात घातला चावा ये पाहिजे का नाही?
बरोबर
मेन मिशन फिरली तर बुकट होणार आहे, मिशन नाही फिरल्यावर बुकट कुठं होणार आहे सांग बर?
मग काय
हा कुठं होणार आहे? कडे
खोबरं पण टाकायचं,
हो हे असं ध्यानात राहत नाही बघ, काय करायचं डोक्यात एक एक विचार आहे तर
हळद घेते. विचार राहू द्या बाजूला जरा, एवढं कालवण ती करू तर.
असते तर विचार बघलेला निघत तुम्ही अजून नाही त्यात, अजून आलं म्हणजे मग कळल विचार म्हणजे काय असते तर टेन्शन म्हणजे काय असत.
अजून उन्हाळा पावसाळा खाल्लं नाही तर आम्ही आहे ना. थोडा हळद टाका उरका.
हा ठेव फास फुसफुर काय आहे.
आव ही होतंय
आणि होय उद्या लग्न यायचंय का नाही?
लग्नाला जायचंय.
जाऊ घे वहिनी, जायचे असते तर जाऊ, आपण पण जाव. शेजाऱ्यांची मित्रांनो आमच्या तिथं लग्न आहे ती, म्हणजे लांबची नाही ती जरा जवळचीच आहे ती, बांधाला बांधायचं मग गेलं पाहिजे का नाही आपण? आज आपण गेलो तर उद्या ती आपल्या येते, आपणच नाही गेलो तर आपल्या लेकराबाळाची लग्न येतील का? मग गेलं पाहिजे आहे शेजार धर्माला, आहे का नाही?
त्या काकू आलत्या म्हणत होत्या बांगड्याला ते सांगितलं होतं त्यांनी यायला.
कोण
ती नवरदेवाची आई आलती.
आलत्या का कुठं?
हा तिथं घरी आलत्या सांगायला, तुम्ही बाहेर वैरण नाही गेलता काय?
मग तू नवरदेवाची आई बांगड्याला सांगायला ती, तिचं काम होतं का नाही? मी रानात गेलती आल्यावर सांगायचं, सांगितलं नाही, आता ध्यानात आलं हिच्या.
माझ्या ध्यानात नाही.
बघा कसं करायचं. आणि परत मी बोलल्यावर म्हणते तुम्ही ताई बोलता
कारले टाकू.
का? आता जा बांगड्या तर राहून दे, उद्या सकाळ जाव्या लवकर उरका, अक्षदा टाकून येऊया, कारण की अक्षदाला महत्व असतं. अक्षदाला जावं भलं कुणाचेही लग्न असू दे, अक्षदाला आडवं यायचं नाही कुणाच्या.
काय मीठ घ्या.
होय बाया हाय इथं
नाहीतर कारलं बनवायचं बिन मिठाचं खावा.
अगं मिठाचं शिजवलंय मी त्याला.
मिठात शिजवलं. मी मागाशीच विचारलं होतं तुम्हाला.
बघा ही मलाच सांगतीये, माझ्या ध्यानात आहे, रोज मी ह्यातच आहे, हिच्याच ध्यानात राहत नाही आणि ही मला सांगतीये, ही अशी करते.
मी बाहेरची कामं करू तर तुम्ही माहित आहे का मला कशात शिजवलंय, पाण्यात नुसतं शिजवलंय का?
हाय आता ही मला म्हणते मिठात शिजवते ते, आणि मला आता म्हणते हे बाहेरची काम म्हणजे कशी कशी बोलतीय.
नो. अहो मी बाहेर असताना तुम्ही कसं शिजवले मलाच माहित नाही ना.
माहित कसं नसतं तुला, सगळं माहित असतं.
आता हे काढायचं आहे का काय?
जरा ही होऊ दे की, भाजू दे की जरा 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 जरा, नाही काय होत, जरा जरा भाजलं म्हणजे खमंग वास सुटते.
अहो लय होतंय व. नाही तर मटेरियल खाली चिटकून राहील. मटेरियल खाली चिटकून.
आता भाकरीला नाही पीठ लाटायच्या त्या चपात्या, चपात्या लाटायचं म्हणजे की जर जीवावर येतंय, नको वाटतंय.
तुम्ही कणिक मळा, ही भाजी बनवून तर ही होतंय, भिजते कणिक, मग मी लाटून देते.
बर बर, होय होय, बरं झालं देव पावला मला लाटून देते म्हणल्यावर टेन्शन नाही.
मग भाजाय
होय होय, काय करायचं मित्रांनो, माणसानं कशात पण आनंद हुडकला पाहिजे. टेन्शन माणसाला वाईट असतं, खरं वाईट असतं, पण किती जर म्हणलं टेन्शन येऊ नये, टेन्शन घेऊ नये, की म्हातारा टेन्शन येतं.
थोडंफार टेन्शन असतं सगळ्याला, प्रत्येकाला.
किती जर ते टेन्शनातनं बाहेर निघायचं म्हणलं तर ते जाळं कसं पडतं, फेक जाळं माशाचं असतं बघा फेक जाळं, तसं ते त्या जाळ्यात पडल्यागत होतं. असं द्या जाईल की आज ना उद्या टेन्शन काय, असं घर बांधून राहायचं आहे इथं. हा मला हे बघायचं होतं हे झाकती का नाही, पण ही मला शानी झाली, कारण की असं झाकल्याशिवाय चव वापरत पण नाही, चव पण देत नाही.
वापलं नाही, चव पण देत नाही.
माझ्या काय नाही पण तिच्या हाय, कारण की मला माहित आहे कोण कसं आहे कसं नाही. तिला काय अजून माहित नाही कोण कसं आहे कसं नाही. गोड बोललं की माणूस काय होतं, पगडत.
पाक
तसं काम झालंय तिचं, त्या चिंगमवानी पगडली,
आईस्क्रीम म्हणलं तर चांगलं झालं असतं ते चिंगमचं.
चिंगम चिंगम चिंगमवानी पगडली. तरी मी चांगलं सांगते, निबार बोलते, खवळते, जे काय बोल वाटल ती बोलते, म्हणजे जी काय नाही, जे काय आपल्या ह्याच्यात आहे तीच बोलते, तिला चांगलं वांगाळ सांगते.
आणि विशेषतः हक्कानं बोलते ते त्या, थोडा राग मला पण येतो पण
असं कोणाला नाही. आणि तिला राग येतो, मी खवळली, मी जरा एक दोन शब्द कडक पण बोलती, त्या टायमिंगला तिला राग येतो.
राग येतो मला.
पण मला ही सांगायचं आहे, जर एखाद्या घरात जरी जावा वेगवेगळ्या असल्या पण त्या मनानं जरी एक असल्या तर अशी त्यांच्यात भांडणं लावणाऱ्यांनी लावली. कारण की जावा जावा एक असल्या, भाऊ भाऊ एक असलं, कुणाची ताप नाही घराकडे बोट करायची. माझं खोट आहे.